लग्न समारंभामध्ये केले जाणारी, त्याचबरोबर प्रसाद महाप्रसाद असून तेव्हाही केले जाणारी ही शाक भाजी आज कशी करायची हेच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, इव्हिनिंग पुरीसोबतही तुम्ही ही भाजी एन्जॉय करू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला सुरुवात करूया रेसिपीला. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर ह्या भाजीसाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. तो 2 ते 3 चमचे सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा इंच आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा धने, 1 चमचा तीळ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे वाटण आपण मिक्सरमध्ये वाटणार आहोत. त्याचबरोबर 4-5 वांगी बारीक कट करून, एक बटाटा साल काढून व अर्धा वाटी हरभरा इथं रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून थोडेसे कोंब आलेले आहेत. तर आता हे वाटण आपण काढून घेऊया मिक्सरमध्ये. पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट करायची आहे. ते बघा अशा पद्धतीने मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. चला आता आपण लगेच फोडणीची तयारी करून घेऊया. कढई घेतलेली आहे, त्याच्यात साधारण 2 चमचे मी इथे तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली फुलली की आपण जिरेही ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये. जिरे मोहरी चांगली फुलली की खूप सारा कढीपत्ता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं हिंगही टाकून घेऊया. अर्धा चमचा इथे मी हळद टाकते आणि जे आपण वाटण वाटलं होतं ना ते वाटण आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. हे वाटण कच्चं असल्यामुळे ना आपल्याला छान प्रकारे इथं परतून घ्यायचं आहे. आपण जे वाटताना पाणी टाकलं होतं ते पाणी सगळं त्यातलं हे जाईपर्यंत आपण तेल सुटेपर्यंत छान प्रकारे आपण ही भाजी ना परतून घेऊया. आता मसाला आपला कच्चा असल्यामुळे आपल्याला तो चांगल्या प्रकारेच इथं परतून घ्यायचा आहे, जेणेकरून जेवढा तुम्ही मसाला परताना तेवढी भाजीची टेस्ट छान प्रकारे लागते. आता आपण काही घरचे मसाले ॲड करूया. जसं की मी 1 चमचा इथं धना पावडर टाकलेली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. कलरसाठी काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे, साधारण 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे. व आपलं जे घरचा मसाला आहे घरगुती साठवणीतला तो साधारण 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मसाले छानपैकी आपण आता इथं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. हे बघा मसाले आपले छान इथे परतलेले आहेत. आता ज्या आपण भाज्या धुवून ठेवल्या होत्या त्या भाज्या इथे ॲड करून घेऊया. हरभरे आधी ॲड करूया, त्याचबरोबर बटाटा आणि वांगी छान प्रकारे धुवून घेतलेल्या आहेत भाज्या या सगळ्या मिक्स करून घेऊया आपण आता. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मीठ तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. छान प्रकारे आपण आता या सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊया.
आणि एक 5 मिनिटं आपण याला ना वाफ काढून घेऊया. माझी रिक्वेस्ट आहे, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. भाज्या बघा छान प्रकारे आपल्या परतल्या गेलेल्या आहेत. तर आपण इथं पाणी टाकणार आहोत. तर पाणी आपण इथं गरमच टाकायचं आहे, आपण गार पाणी वापरणार नाही इथं. गार पाणी टाकलं की भाजीची कुकिंग प्रोसेस थांबते, त्यामुळं आपण गरम पाणी तिथं ॲड करणार आहे. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे की अशी लपथपीत भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी टाका. मला थोडी घट्ट वाटते भाजी, त्यामुळे थोडंसं मी आणखी पाणी वाढवलेलं आहे. साधारण 1 ग्लास मी इथं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता छान प्रकारे आपण भाजीला इथं उकळी काढून घेऊया. दणदणीत अशी उकळी काढून घेऊया भाजीला. भाजीला उकळी आली ना की थोडीशी कसुरी मेथी त्याच्यामध्ये मी ॲड करते. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी काहीच हरकत नाही आहे. दिसत असेल तुम्हाला छान प्रकारे आपल्या भाजीला इथं उकळी आलेली आहे. उकळी आली की आपण झाकण ठेवून ना 10 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घेणार आहोत. हरभरा इथं मी आधी शिजवून नाही घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला हरभरा भाजीमध्ये शिजवून घ्यायचा आहे. छान प्रकारे उकळी
वांग बटाटा शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण हरभरा आपण शिजून न घेतल्यामुळं त्याला थोडासा वेळ लागणार आहे शिजून घ्यायला. तर मी दोनदामध्ये चेक केलं होतं भाजी शिजली की नाही ते झाकण काढून. तर आता छान प्रकारे आपल्या इथं भाज्या शिजलेल्या आहेत. थोडासा 2 चमचे मी ना शेंगदाण्याचं कूट ॲड करते,
जेणेकरून भाजीला आपला छान प्रकारे थिकनेसपणा येतो. तशा पद्धतीने भाजी एकदा मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटं आपण उकळून घेऊन गॅस बंद करून घेऊया. कलर बघू शकता, टेक्स्चर बघू शकता तुम्ही आपल्या भाजीचं किती छान आलेलं आहे. तुम्हाला सर्व करून दाखवते भाजी मी. लग्नाच्या पंक्तीमध्ये जशी भाजी असते, समारंभामध्ये आपल्याला वांग बटाट्याची शाक भाजी असते, त्या पद्धतीने ही भाजी आपली तयार झालेली आहे. कलर बघा, टेक्स्चर बघा, अगदी सुरेख आपली भाजी इथं दिसत आहे. तर ही भाकरीसोबत, पुरीसोबत, चपातीसोबत, तुम्ही कशासोबतही ही भाजी खाऊ शकता. तितकी छान ही भाजी खायला लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर एकदा ही रेसिपी नक्की घरी करून बघा. आणि रेसिपी आवडली असल्यास कमेंट करायला विसरू नका, त्याचबरोबर सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी वर्षाच्या रेसिपीला फॉलो करा. Bye bye.